आपल्याला कळत नाही कसं केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. तुम्हाला एक 3 नंबर सांगते मी, ते 3 नंबर तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. मग तुम्हाला कधी पण एमर्जन्सीला आपत्कालीन मदत कधी पण हवी असू दे, त्यावेळेस त्या 3 नंबर तुम्ही डायल करू शकता. प्रथमतः मी इथल्या मान्यवरांना नमस्कार व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो तुम्हाला पण नमस्कार. माझी ओळख सरांनी करूनच दिलेली आहे. मी महिला अंमलदार नीता बिराजदार. डायल 112, डायल 112 तुम्हाला माहिती आहे ना? बरं ठीक आहे, माहीत असेल तरी पण मी सांगते, नसेल तरी पण मी माहिती सांगते तुम्हाला. डायल 112 असा नंबर आहे की तुम्हाला एमर्जन्सी कधी पण तुम्ही कॉल करा की तुमच्या घराशेजारी भांडण होत असेल, तुमच्या घरात भांडण होत असेल, नाहीतर बालविवाह होत असेल. बालविवाह माहिती आहे ना तुम्हाला? 18च्या आत मुलींनी लग्न नाही केलं पाहिजे. 18च्या आत जर तुम्ही लग्न केला तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होतो. आणि मुलाचं वय आहे 21, 21च्या आत तुम्ही पण लग्न नाही केलं पाहिजे. तुम्ही 21च्या आत जर लग्न केला तर तुमच्यावरती पण गुन्हा दाखल होतो, तुमच्या आई वडिलांवरती पण गुन्हा दाखल होतो आणि तुमच्या मुलींच्या आणि मुलांच्या दोघांच्या आई वडिलांवरती गुन्हा दाखल होतो. कारण तुम्ही तर अपात्र असता लग्नासाठी, तुम्हाला काहीच माहीत नसतं त्याच्यामध्ये. मग त्याच्यामुळे तुम्ही बालविवाह बाल कल्याण समितीमध्ये तुम्हाला सोडलं जातं मुलांना आणि मुलींना. जर मुलाचं आणि मुलीचं वय जर कमी असेल तर मग तुमच्या आई वडिलांवरती गुन्हा दाखल होतो आणि त्यांना बसावं लागतं जेलमध्ये. मग तसं व्हायचंय का तुमच्या बाबतीत? नको आहे ना? मग तुम्ही पहिलं काय केलं पाहिजे? पहिलं शिकलं पाहिजे. शिकल्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं पाहिजे. तिथून मग तुम्हाला नोकरी वगैरे मिळवल्यानंतरच तुम्हाला चांगलं म्हणजे चांगली मुलगी मिळेल किंवा चांगला मुलगा मिळेल असं आहे ना. नाहीतर न शिकताच न करताच तुम्ही लग्न करून घेतला तर मग तुम्हाला शेताला जावं लागतं, माहिती आहे ना? मुलांना पण शेताला जावं लागतं आणि मुलींना पण शेताला जावं लागतं. तसं प्रकार नाही व्हायला पाहिजे. मग त्याच्यामुळं मी एवढं सांगते की तुमचं लग्न 18च्या आत नाही व्हायला पाहिजे. जर तुमचं म्हणा, तुमच्या शेजारी कोणाच्या तर कुठल्या मुलीचं म्हणा, मुलाचं जर लग्न होत असेल तर तुम्ही डायल 112ला कॉल करू शकता. अजून एक नंबर, आपत्कालीन नंबर 911, अपहरण क्रमांक आहे 911. ज्यावेळेस तुम्हाला किडनॅप केली जाते, आजकाल किडनॅपिंगचा प्रकार पण फार वाढलेला आहे. छोट्या छोट्या मुलांना मुलींना चॉकलेटचा आमिष म्हणा, बिस्किटचा आमिष म्हणा, आमिष देऊन तुम्हाला किडनॅप केलं जातं.
आपण अनोळखी व्यक्तीकडून कुठलीही वस्तू आणि कुठलीही गोष्ट स्वीकारली नाही पाहिजे आणि त्यांना बोललं पण नाही पाहिजे. मग त्यांनी तुम्हाला कधी काय करू शकते ते सांगता येत नाही, बरोबर आहे ना? आपत्कालीन नंबर आहे 911. 911 हा एक नंबर आहे आणि 55 नंबर एक आहे आपत्कालीन. 2 नंबर आहेत आपत्कालीन. 911 असा नंबर आहे की ज्या वेळेस तुम्हाला किडनॅप केल्यानंतर कुठल्या तर किडनॅपिंग वाल्याचा फोन तुमच्याजवळ चुकून राहिला गेला तर तुम्ही पटकन मोबाईल घेऊन डायल करायचं. डायल करून पिझ्झा म्हणायचं. पिझ्झा म्हणल्यावर असं वाटेल की बाबा तुम्हाला त्या ठिकाणी पिझ्झा येईल, तसं नाही, कोडवर्ड आहे पिझ्झा. 911 डायल करून तुम्ही पिझ्झा म्हणायचं फक्त, ते कोडवर्ड आहे. लगेच कळतं की समोरच्या व्यक्तीला की बाबा कुठल्या तरी मुलाचं नाही तर कुठल्या मुलीचं अपहरण झालेलं आहे, तिला आपली गरज आहे. मग तुम्हाला तात्काळ पोलीस मदत मिळते. मग तुम्हाला जर डायल 911 डायल करून जर बोलता येत नसेल तर 55 नंबर, दुसरा नंबर 55 डायल करायचं. 55 डायल केल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी लगेच लोकेशन कॅच होतं, तुम्ही बोलायची सुद्धा गरज पडत नाही. डायल नंबर 55 डायल करायचा आणि मोबाईल चालू ठेवायचं. विदिन सेकंदात 5 ते 10 मिनिटात तुमचं लोकेशन कॅच होतं आणि तुम्हाला तात्काळ मदत मिळते. मी सांगितलेल्या दोन गोष्टी लक्षात आलं, बालविवाह आणि हे 3 नंबर लक्षात आलं. आणि दुसरी गोष्ट, आजकाल सोशल मीडिया आपण जास्त मोबाईल वापरतो. आजकालचे तुम्ही असं नाही, आमच्या घरातले सुद्धा मुलं वापरतातच मोबाईल, पण मोबाईल वापरू नका, खूप घातककारक आहे आणि भयानक, एवढं भयानक व्यसन लागतंय ना, मोबाईल दिलं नाही तर लेकरं पण रडतात आणि तुम्हाला पण असं बेचैन होती, मी आज काहीतरी केलं नाही, काय तर चुकमुकल्यासारखं वाटतं तुम्हाला. भयानक आहे, मोबाईल बघू नका. मोबाईल ह्यासाठी बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये कुठल्या तर प्रश्नाचं उत्तर मिळत नसेल, कुठलं तरी काहीतरी अडचण आलं असेल तर मोबाईलमध्ये तुम्ही बघा, सर्च करा, मग तुम्हाला लगेच उत्तर मिळतं. पण बाकीच्या गोष्टीसाठी इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट ह्या गोष्टीसाठी तुम्ही मोबाईल वापरू नका, रील्स बघू नका. आजकाल फक्त इंस्टाग्राममध्ये रील्स बघणं आणि रील्स तयार करणं, रील्स शेअर करणं, आपल्याला किती कमेंट्स आले, कोण बघितलं, काय बघितलं, फक्त मुला मुलींचं लक्ष त्याच्याकडेच असतं. त्या गोष्टी पण घातककारक आहेत. तुम्ही ज्या रील्स काढता, रील्स शेअर करता, तुम्ही ज्या फोटो शेअर करता, तुम्ही तुमच्या घरात फंक्शन वगैरे असल्यानंतर तयार होऊन ते फोटो काढून तुम्ही शेअर करताय ना, त्याचा गैरवापर होतो. समोरचा व्यक्ती तुमचा अकाउंट हॅक करून तुमचे फोटो सुद्धा हॅक करतो आणि तुमच्या चेहऱ्याला विचित्र प्रकारचा फोटो लावतो त्यांनी, प्राण्याचा म्हणा नाहीतर अदर कोणाचा पण फोटो लावतो. मग त्याच्यामुळे बदनामी कोणाची होणार आहे? तुमचीच बदनामी होणार आहे ना, का आमची बदनामी होणार आहे? मग तुम्ही मोबाईल वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे? इथून पुढे वापरणार का मोबाईल? आता नाही म्हणता, घरी गेल्यावर परत वापरते.
पण शक्यतो वापरू नका मोबाईल. 10वीचे पेपर जवळ आलेले आहेत मुलींचे, मुलांचे, त्याच्यामुळं मोबाईल वापरण्यापेक्षा अभ्यास करा, मोबाईल वापरू नका. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे लायसन नसल्याशिवाय गाडी वापरू नका अजिबात. तुम्ही जर गाडी वापरला, चुकून जर कुठलं अपघात झालं, त्या XYZ व्यक्तीचा जर त्या ठिकाणी मृत्यू झाला तर तुम्हाला काही होत नाही, तुमच्या वडिलांवरती गुन्हा दाखल होतो. कारण की तुम्ही तुमच्या वडिलांचीच गाडी वापरताय ना, दुसरं कोण तुम्हाला देत नाही. ठीक आहे बाबा, अदर मित्र वगैरे दिला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. 20,000 रुपये दंड विथ 3 ते 4 महिने शिक्षा आहे त्यासाठी. मग त्याच्यामुळे तुम्ही गाडी वापरायला पाहिजे का? मुलं पण नाही वापरायचं आणि मुली पण गाडी वापरायचं नाही. 18 वर्ष आणि 21 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर लायसन काढायचं, लायसन काढूनच तुम्ही गाडी वापरायचं. कळलं ही गोष्ट? आणि अजून एक चारित्र्य पडताळणी. तुम्ही कुठल्याही मिरवणुकामध्ये म्हणा, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परत गणपती मिरवणूक म्हणा, नवरात्र मिरवणूक म्हणा, तुमच्या गावात छोट्या मोठ्या कुठल्या तरी मिरवणूक होत असतात, त्या मिरवणुकामध्ये तुम्ही सहभागी झालात. शक्यतो मुली होत नाहीत, मुलं होतात. चुकून कुठल्या कारणास्तव भांडण होतं, त्या भांडणात जर समोरच्या व्यक्तीला थोडंफार दुखापत झालं केलं तर तो व्यक्ती पोलीस स्टेशनला जाऊन बसतो की हा व्यक्ती मला मारलेला आहे आणि एवढ्या एवढ्या जणांची नावं घ्या. मग त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमचं नाव आलं, तुमच्यावरती गुन्हा दाखल होतो. ते तुम्हाला माहीत पण नसते, तुम्ही काय केलेलं बी नसतंय, पण तुम्ही त्या सणामध्ये त्या ह्याच्यामध्ये सहभागी झालेला असतात, त्याच्यामुळं तुमचं नाव पण त्याच्यामध्ये येतं. मग आल्यानंतर तेवढ्यापुरतं तिथं संपून जातं सगळं. ज्या वेळेस तुम्ही तुमचं 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही पोलीसमध्ये म्हणा, नाहीतर SRP मध्ये म्हणा, शिक्षक नोकरी म्हणा, इंजिनियर नोकरी म्हणा, डॉक्टर नोकरी, कुठल्या तरी स्तरावरती तुम्ही गेल्यानंतर चारित्र्य पडताळणीसाठी पोलीस स्टेशनला यावं लागतं. त्यावेळेस कळतं की बाबा या या मुलावरती गुन्हा दाखल आहे, हा नोकरीस अपात्र आहे. त्यावेळेस कळतं की बाबा माझ्यावरती गुन्हा दाखल झालं होतं तवाच आता आलंय बघा. मग तुम्हाला असं फ्लॅश होतं की मी त्यावेळेस उगाच चूक केलो. एवढं मोठं, एवढ्या चांगल्या तुम्ही नोकरी कमवलेला असता, बरोबर आहे ना? मग ते थोडक्यात चुकामुळे तुमची नोकरी गमवते. मग तुम्हाला त्यावेळेस पश्चाताप होतं की बाबा मी उगाचच त्या मिरवणुकीमध्ये गेलो आणि उगाचच माझं नाव आलं. त्याच्यामुळे इथून पुढे तुम्ही त्या प्रत्येक मिरवणुकीमध्ये सहभाग घेणार का? बघा लांबून, जोपर्यंत बघा तोपर्यंत तुम्ही नोकरी लागत नाही, तुमचं शिक्षण पूर्ण होत नाही, तोपर्यंत त्या गोष्टीला तुम्ही व्हॅल्यू देऊ नका. काहीच उपयोग नाही त्या गोष्टीचा. एकदा जर तुम्हाला नोकरी मिळाली मग तुम्हाला नंतर नोकरी मिळत नाही.
तुमच्या गावचं एक वैशिष्ट्य आहे की तुमच्या गावात सर्रास मुलं पोलीस आहेत, त्यांच्यासोबत आम्ही जॉब करतो, खूप जण आहेत. आणि तुमच्या शाळेत अकॅडमी, तुमच्या गावात अकॅडमी पण आहे, आहे ना अकॅडमी? मंगरुळे सर चालवतात अकॅडमी. मग तुम्हाला चांगली संधी आहे, तुम्हाला बाहेर जायची गरजच पडत नाही. आजकाल मुलांना मुलींना शिक्षण घेण्यासाठी म्हणा, नोकरी घेण्यासाठी बाहेर पडावं लागतं. तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या गावातल्या मुलांनी, तुमच्या म्हणजे मोठ्या व्यक्तींनी तुम्हाला इथल्याच लोकांनी चांगल्या गोष्टींचा तुम्हाला आस्वाद घेण्यासाठी दिलेला आहे, पण तुम्ही ती संधी सोडताय. सोडू नका. शाळा सुटल्यानंतर व्यवस्थित घरी गेलं पाहिजे, व्यवस्थितच शाळेला आलं पाहिजे शाळा भरल्यानंतर. आणि कुठल्या मुलीला चिडवताना म्हणजे कुठल्याच मुलीला चिडवू नये बाबा आपण. शाळेतली मुलगी ही आपली बहीणच आहे असं तुम्ही वागलं पाहिजे. कारण की तुम्हाला मालेगावचं प्रकरण माहिती आहे ना? मालेगाव म्हणा, अक्कलकोटमध्ये घडलेली घटना माहिती आहे का? माहिती आहे? कोणाकोणाला माहिती आहे? हातवर करा बरं अक्कलकोटमधली घटना. मालेगावचं सोडा, अक्कलकोटमधलं माहिती आहे का कोणाला? माहित नाही.
कुणाला माहित आहे ते उठून उभा राहून सांग काय घडायचं.
मालेगावचं सांगा कोणाला माहिती आहे, उठून सांगा.
ज्याला माहिती नाही ते बसला तर कुणी बघा तुम्ही. ज्याला माहित नाही ते उठून उभा राहा आणि सांगा, म्हणजे तुमच्याच विद्यार्थी घेतलं तुम्हालाच कळेल की बाबा तिथे काय घडलं होतं आम्ही सांगण्याच्या आधी.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. मालेगाव मधलं प्रकरण सांगते मी तुम्हाला. 3 वर्षाच्या मुलीला सुद्धा सोडलेलं नाही. 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झालेला आहे आणि तिचं त्या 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 मुलीचं, छोट्या मुलीचं जीव सुद्धा मारलेलं. मग तसं प्रकरण आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात घडलं पाहिजे का? बरोबर मुलांनो, घडलं पाहिजे का? मुलींना आपण संरक्षण दिलं पाहिजे ना? काही मुली गावातल्या आहेत, काही मुली बाहेरच्या आहेत, त्यांनी जाताना करताना आपण त्यांना बहीण म्हणून सपोर्ट केलं पाहिजे. कोण जर चिडवत असेल तर तुम्ही उठलं पाहिजे. का बरं त्या मुलीला चिडवतो, काय संबंध आहे तुझं? तुम्ही बोललं पाहिजे, तरच मुली सुरक्षित आहेत, नाहीतर सुरक्षित नाहीत. मग त्याच्यामुळं मी मुलींना एवढी सांगते की तुम्ही जाताना येताना एक एकटी कधी जायचं नाही, 4-4 5-5 मुलीच जायला पाहिजे. जर तुम्ही एकटे जात असाल तर ठीक आहे, तुमची पायातली चप्पल मजबूत ठेवायचं. तुम्हाला कोण चिडवत असेल, करत असेल तर तुम्ही सरळ पायातली चप्पल काढायचं आणि मारायचं. मग तेव्हा कोण विचारतंय आपण बघू. त्यांनी जर तुम्हाला बोलत असेल तर तुमच्या शिक्षकांना सांगा, नाहीतर आम्हाला सांगा, आम्ही येतो. पण अजिबात घाबरायचं नाही. ती वेळ आपल्यावर येऊ द्यायची आहे काय तुम्हाला? नाही ना. मग त्याच्यामुळे कोण खंबीर झालं पाहिजे? दुसरे आपल्याला मदत करण्यापेक्षा तुम्ही स्वतः खंबीर झालं पाहिजे. आम्ही तर आहोत तुमच्या पाठीमागं, पण आम्ही येऊपर्यंत तुम्हाला वेळ लागेल ना त्या गोष्टीला. मग त्याच्यामुळे कोण खंबीर झालं पाहिजे? तुम्ही स्वतः. आणि एक गोष्ट मुलींना सांगते आणि मुलांना पण सांगते, कोणी काय दिलं तरी घ्यायचं नाही अजिबात. कोण कसं असतंय सांगता येत नाही.
त्याच्यामुळं आपण व्यवस्थितच राहिलं पाहिजे, व्यवस्थितच आलं पाहिजे शाळेत. आणि कोण अनोळखी व्यक्तीला बोलायचं नाही, काका असू दे मामा असू दे नाही. आपले आई वडील समोर असेल तरच त्यांना बोलायचं आपण. आपले आई वडील घरात नसताना कुठल्याच काकाला घरात घ्यायचं नाही, कुठल्याच मामाला घरात घ्यायचं नाही, कुठल्याच परक्याला घरात घ्यायचं नाही अजिबात. मुलं सुद्धा घ्यायचं नाही, कोणाला बोलायचं नाही. आणि कोण तुम्हाला काय देत असेल करत असेल तर घ्यायचं नाही, कोणाकडली कुठलीच वस्तू स्वीकारायची नाही. मुलांना पण तेवढंच आहे, मुलींना पण तेवढंच आहे. मुलं पण सुरक्षित नाही. किडनॅप केल्यानंतर तुमचे किडन्या म्हणा, तुमचे डोळे म्हणा काढून तुम्हाला भीक मागायला लावतात, बरोबर आहे ना? मग त्याच्यामुळं आपण कोणाकडनं काय घ्यायचं का? आपले आई वडील आपल्याला देतात ना, प्रत्येक गोष्ट पुरवतात ना, मग त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण केलं पाहिजे नाही. आणि अजून एक सांगू इच्छिते मी शेवटचं, प्रेम प्रकरण, प्रेमाच्या भानगडीत अजिबात पडू नका. जर तुम्ही प्रेम प्रकरणात पडला तर संपलं, मुलींचं काहीच होत नाही, शिक्षा तुम्हालाच होणार आहे आणि तुम्ही जेलमध्ये बसणार आहे, अजिबात बेल नाही बरं का. 10वी 9वीच्या मुलांना सांगते मी, पळून जाणं, मुली पण टाळी एका हाताने वाजत नाही मान्य आहे, पण कायदा सगळं मुलींकडेच आहे, त्याच्यामुळं धोका कोणाला होतंय? मुलांनाच होतंय. मुलींची इज्जत जाती, मुलांच्या आयुष्यातूनच उठून जाता तुम्ही. तुम्हाला शिक्षा आहे, बेल नाही अजिबात. पळून जाणं, प्रेम करणं असलं प्रकार अजिबात करायचं नाही. पोस्को कायदा भयानक आहे, कुठला जॉब मिळत नाही, कसल्याच गोष्टीला तुम्ही सामर्थ्य होऊ शकत नाही, अपात्रच. मग त्याच्यामुळं ह्या गोष्टी करणं टाळा. करताय ना तुम्ही, तुम्हाला ही मुलगी आवडते, तुम्ही तुमच्या मनात ठेवून घ्या. तुम्ही जेव्हा नोकरी लागता, तुम्ही जेव्हा तुमच्या पायावर थांबता, तेव्हा तुम्ही तिला प्रपोज करा की तू मला आवडती, लग्न करून घेते का, पण आता नाही. आणि मुलींना पण, तुम्हाला पण वाटत असेल वय आहे, सगळ्या गोष्टी होत राहतात. मी म्हणत नाही की बाबा असं का बोलतेत मॅडम, तुमचं वय आहे, त्या वयात तुम्हाला हा व्यक्ती पण आवडू शकतो, कोण सुद्धा आवडू शकतो, कोणाला पण नाही म्हणत नाही मी, पण त्या गोष्टीला तिथंच थांबवा, तिथंच स्टॉप करा, पुढं जायला देऊ नका. तुम्ही जर त्या गोष्टीला प्रोत्साहन केलात, चला बाबा हा व्यक्ती आवडतो, हा मुलगा आवडतो, तुम्ही त्यांना जर प्रपोज केलात, तिथून तुम्हाला मेसेज करणं, चॅटिंग करणं, मग त्यांनी म्हणते चल आपण जाऊ, तुमच्या घरात बघायला सुरुवात होते, मग मुलगा म्हणते चला आपण पळून जाऊ. काही नसतं, त्यांनी पण छपरी, तुम्ही पण छपरी, त्यांनी पण त्यांच्या पायावर थांबलेलं नसतंय, तुम्हाला पण काय मिळालेलं नसतंय. त्यांनी तुम्हाला सांगते तुझ्या घरात जेवढे दागिने आहेत, तेवढे पैसे आहेत, तेवढे सगळं घेऊन ये. मग तुम्ही त्याच्या प्रेमात येडे झालेले असतात, तुम्ही सगळंच घेऊन जाता घरातून.
फक्त तेवढा पैसा आणि तेवढे दागिने संपूपर्यंतच त्यांनी तुम्हाला सुखात ठेवू शकतो. संपल्यानंतर परत पोलीस स्टेशनलाच यावं लागते तुम्हाला. तुमच्या नावाने मिसिंग दाखल होतं. तुम्ही कुठल्या कानाकोपऱ्यातही जावा, 15 दिवस खूप झाले पोलिसांना. 15 दिवसात तुम्हाला पोलीस स्टेशनला आणलं जातं. काही आई वडिलांचे, काही मुला मुलींचे तर आई वडील एक्सेप्ट करत नाहीत मुलींना, नको आम्हाला मुलगी, आम्हाला आमच्यासाठी मेली मॅडम मुलगी ही. मग काय उपयोग आहे? मुलाचे घरचे पण तुम्हाला एक्सेप्ट करत नसतात आणि आपले आई वडील पण एक्सेप्ट करत नसतात, कारण आई वडिलांची इज्जत गेलेली असती तुम्ही गेल्यानंतर. तुम्हाला 9 महिने आई पोटात ठेवून तुम्हाला लहानाचं मोठं केलेली आई, लहानाचे मोठे केलेले आई वडील असतात. तुम्ही क्षणाच्या सुखासाठी आई वडिलांना सोडून जाताय, चुकीचं आहे ना? बरोबर आहे की नाही? हा, मग तुम्हाला आता प्रत्येक गोष्ट कोण पुरवतं? आई वडील पुरवतात ना, का ते प्रेम केलेला मुलगा पुरवतो? कोण कोणाला देत नसतं. तुमच्या ताटात असोपर्यंतच तुम्हाला बोलतेत सगळ्या गोष्टी, तुमच्याजवळ असोपर्यंतच. तुमच्या ताटातलंच एक अन्नाचं कण संपू द्या, तुम्हाला कोण सुद्धा जवळ करत नाही. सत्य घटना आहे. त्याच्यामुळं आपण व्यवस्थितच राहिलं पाहिजे. बोलायला नाही म्हणत नाही मी, पण चुकीचं पाऊल उचलू नका. बरोबर आहे ना? करणार का इथून पुढं बालविवाह? नाही. कोणाकडनं काय घेणार का? अनोळखी व्यक्तीला बोलणार का? अनोळख्या व्यक्तीला घरात घेणार का? जर त्यांनी चुकून जरी तुमच्या घरात आला ठीक आहे, जर त्यांनी तुम्हाला काय करण्यास धरण्यास प्रोत्साहन करत असेल तर आपल्या आई वडिलांना सांगायचं लगेच. त्यांनी तुम्हाला मोप धमकी देईल, तू सांगितलं तर तुझ्या आई वडिलांना सांगल, तुमच्या आई वडिलांना सांगल, तुझं जीव मारेन, असं तसं. काही घाबरायचं नाही अजिबात. कोण कोणाचं मारत नसतं जीव. त्यांनी जर तुमचा जीव मारला ना, त्याला police बघायला खंबीर असते, मग आयुष्यभर जेलमध्ये बसावं लागते त्यांना. मग त्याच्यामुळं तुमच्या बाबतीत कुठली चूक घडत असेल, कोण करत असेल तर लगेच आई वडिलांना सांगा. प्रत्येक गोष्ट आई वडिलांना सांगायला शिका, शेअर करायला शिका. आजकालचे मुलं मुली आई वडिलांना बोलतच नाहीत जास्त. मोबाईल असल्यावर बोलायची गरजच पडत नाही. आजची गोष्ट सुद्धा तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांगा. मी जे काही सांगितले, तुमच्या शाळेत काय घडलं काय नाही, सगळ्या गोष्टी सांगा. आम्हाला नाही सांगू वाटत असेल तुमच्या शाळेतले काय होत असेल करत असेल, तुमच्या महिला शिक्षक आहेत, महिला शिक्षकांना सांगा, मुलींना खास करून. कळलं? मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात आल्या सगळ्यांना? 3 नंबर लक्षात आहे तुम्हाला? डायल 112, डायल 112 असं नंबर आहे. तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स असू दे अगर नसू दे, कॉल लागतो. कळलं का? आणि उगं उठलं सुटलं लावत बसू नका बरं का, तुमच्यावरती बी गुन्हा दाखल होतो विनाकारण जर तुम्ही कॉल केलात तर. हे पण सांगते, कारण पोलिसांना भरपूर काम आहेत. तुम्ही फोन केले की लगेच येतात ते. मग त्याच्यामुळे तुम्ही विनाकारण फोन करत बसू नका. तुम्हाला गरज पडली तर फोन करा. तुम्हाला येताना जाताना कोण चिडवत असेल, कोण त्रास देत असेल तरी पण डायल 112 कॉल करा. 911 काय माहिती आहे? अपहरण क्रमांक. काय म्हणायचं?
मग ते जर म्हणता येत नसेल तर काय करायचं? 55. आलं लक्षात? कोणाला काय शंका, काय विचारायचंय कोणाला? मला विचारायचंय का? ठीक आहे, thank you.
अतिशय कडक आवाजामध्ये त्यांच्या जे शैली आहेत पोलिसांची, त्याच शैलीमध्ये नीता बिराजदार मॅडमनी, विद्यार्थ्यांना माहीत आहे आपण मूल्यवर्धनामध्ये दररोज शिकत आहोत, आठवड्यातनं एक तास आम्ही घेतलं जातं, त्यामध्ये सांगितलं जात असतं की एक विषय आला तर त्या विषयाचे दोन बाजू असतात. समजा तुम्हाला जेवढ्या माया ममतेनं प्रेमानं बोलू लागला तर त्याचे पाठीमागं दुसरं एक कारण असू शकतं. तर आता कडक आवाजामध्ये कडक जे विषय आहे अगदी स्पष्टपणे कुठलंही मनामध्ये संकोच न आणता असे मांडलेले नीता बिराजदार मॅडमनी त्याच्या पाठीमागं काय उद्देश आहे ते उद्देश लक्षात घ्या मुलांनो, त्या पद्धतीनं आपल्याला वागायचं आहे. म्हणून बिराजदार मॅडमचा मी खूप खूप मनापासून धन्यवाद म्हणतो.